तसं भगवान बाबांच्या आयुष्यामध्ये काही जवळच्याच लोकांनी, दुष्ट लोकांनी कारस्थान रचली. आता भगवान बाबांना नारायणगडावर ठेवायचं नाही, मग काय पर्याय शोधायचा? तुम्हाला एक वाक्य सांगून जाईल, ज्यावेळेस कुठल्याच पर्यायाने माणसाचं काहीच होत नाही त्यावेळेस शेवटचं शस्त्र वापरलं जातं ते म्हणजे बाई. कारण जीवनामध्ये बाई माणसाला आयुष्यात मोठंही करते आणि जीवनामध्ये माणसाला बर्बाद ही बाईच करते. जी जवळ रोज भगवान बाबांचे कपडे काढणारे ठेवणारे भगवान बाबाच्या उशाला चोळी नेऊन ठेवली. भगवान बाबा रात्रीच्याला झोपले, सकाळ झाली, उठले, पण ज्या दुष्टाने 10, 20, 25 लोकांना बोलून घेतलेलंच होतं, बाबा उठून बसले, बसल्याबरोबर हात जवळ गेला आणि उशाखालची चोळी काढली. अरे बघा कसले भगवान बाबा संत आहेत ज्यांच्या उशाला चोळी निघाली. वाईट वाटलं बाबांना. अरे जन्मतेने प्रसंगी स्त्री देह शिवणे अंगे, फक्त जन्मताना भगवान बाबांना आईचा स्पर्श झालेला. नैष्ठिक ब्रह्मचर्यत्वाचं पालन केलेले भगवान बाबा, पण आज बघा बाबावर काय वेळ आली. भगवान बाबांना वाईट वाटलं, कारण जाणत्याने कवच जियावे, जव अंग अपकीर्ती न पवे, सांगपा केवी निघावे येथून या. ज्ञानेश्वरीमध्ये ओवी आहे, जाणत्या माणसाने या पृथ्वी तलावर तिथपर्यंत जगावं जोपर्यंत जीवनाला अपकीर्ती येत नाही तोपर्यंत, आणि अपकीर्ती येत असेल तर तिथून निघावं, म्हणजे या शरीरातून निघावं. भगवान बाबाला अपकीर्ती सहन होईना, अपमान सहन होईना, आणि सज्जन माणसाला अपमान कधी सहन होत नसतो. नारायणगडाच्या पायथ्याशी पखालडोह आहे. एक माणूस जोडीदार बरोबर घेतला आणि चल रे जरा आपण बाहेर जाऊन येऊ म्हणून बाबा गेले. आणि मला बाहेर दिशाला जायचंय म्हणले बाबा. हातात तांब्या घेतलेला फक्त. एका झुडूप होतं झाड, त्याच्या आड हा अलीकडे उभा राहिला आणि बाबा पलीकडे गेले. बाबांनी ठरवलं, अरे ज्या गोष्टीमुळे माझ्या आयुष्यात मला आळ आला ना, आता ती गोष्टच ठेवायची नाही. स्वतः भगवान बाबाने स्वतःच अंग कापलं. बाबा बेशुद्ध पडले, रक्ताचा पाट अंगातून सुरू झाला. विचार करा, ठेच लागली तर माणसाला काय वेदना होतात. सोन्यासारखा भगवान बाबाचा देह, राजबिंड ते शरीर, कधीच भगवान बाबांनी आयुष्यात कोणाचा द्वेष मत्सर नाही केलेलं व्यक्तिमत्व, एवढे मोठे संत. पण ज्यावेळेस भगवान बाबावर ही वेळ आली असेल, काय तो प्रसंग असेल हो.
तो डोंगर थरारला, नदीचं पाणी आटावं असा तो प्रसंग. पक्ष्यांचा किलबिलाट थांबला, झाड दऱ्या खोऱ्या शांत वातावरण झाले. आज एवढा मोठा महात्मा, माणसाचं बोट कापलं तर वेदना सहन होत नाहीत, एवढा मोठा तो प्रसंग. विचार करा, हा समाज म्हणजे काही लोक इतकी वाईट असतात ना, चांगल्या लोकाला कधीही लोक त्रास देतील सांगता येत नाही. ज्ञानेश्वर महाराजांचाही काही लोकांनी त्रास दिला, तसं भगवान बाबाच्या आयुष्यात माऊलीच्या नंतर तुम्हाला सांगून जाईल, एवढा त्रास कुठल्या संताला झालेला नाही तो भगवान बाबाला. आणि तो त्याला असं वाटलं की बाबा एवढा वेळ झालं काय येत नाहीत, म्हणून तो झाडाच्या आड गेला, आवाज दिला, बाबा बाबा. पण कसले बाबा दिसले, बेशुद्ध पडले. जेव्हा जवळ गेला पाहिलं बाबा बेशुद्ध पडले, रक्त वाहत आहे अंगातून. बाबा हे काय केलं तुम्ही? म्हणून तो भक्त रडला. जवळ माणसं नाही, गुराखी होते, मोठ्याने ओरडला, गुराखी गोळा झाली, बाबा हे काय केलं? प्रत्येक जण येणारा भगवान बाबाजवळ कपाळ पडून घेत होता की या महात्म्याने हे काय केलं. अरे ज्या महात्म्याने वयाच्या 11व्या वर्षी घरादाराचा त्याग केला, जीवनावर तुळशी पत्र ठेवलं, ज्यांनी धर्माची पताका खांद्यावर घेतली, त्या बाबांच्या आयुष्यामध्ये एवढा मोठा प्रसंग यावा, किती मोठं ते दुर्दैव. आज गहीवरून आलंय, सगळी भक्त लोक रडत आहेत. केवढं मोठं संतत्व, पण किती मोठी अग्निपरीक्षा ती. त्यावेळेस सीतेची परीक्षा सत्य असताना अग्निपरीक्षा तिला द्यावी लागली. शेवटी सीतेनं ठरवलं, पुन्हा शेवटची परीक्षा द्यायची वेळ आली. त्यावेळेस सीतेनं स्वतःला जमिनीत गाडून घेतलं, रामा आता याच्यानंतर पुन्हा परीक्षा घेऊ नको, द्यायची इच्छा नाही. भगवान बाबांच्या जीवनामध्ये तो प्रसंग फार कठीण प्रसंग. गहिवरले आलेले गुराखी लोक, जवळ कसली सोय, काही लोक खांब्याला पळाली, काही लोक लिंब्याला पळाली. अरे पळा, धावा, बाबा बेशुद्ध पडलेत, बाबा बेशुद्ध पडलेत. पण त्या डोंगरात कसली सोय, कसली मोटरसायकल, कसली गाडी, कसलं वाहन.
त्यावेळेस बरीच लोक जमली, बाज आणली, बाज उलटी केली आणि उलट्या बाजेवरती भगवान बाबांचं शरीर टाकलं. आणि त्या काळात माणसंही तेवढीच तरबेज होती आणि सगळ्यांनी भगवान बाबांना खांद्यावर घेतलं त्या बाजेवर आणि नवगण राजुरीच्या त्या रोड पर्यंत बाजेवर आणलं. आणि त्या रोडला गाडी मिळाली तेव्हा भगवान बाबाला बीडला आणलं. तिथे प्लास्टिक सर्जरी केली बाबांची. एक महिना भगवान बाबा बीडच्या हॉस्पिटलमध्ये होते. त्याच्यानंतर पुन्हा भगवान बाबा नारायणगडावर आले. नंतर माणिक बाबा ही वारले. विठ्ठल विठ्ठल. मग वाद उभा राहिला. महादेव बाबा हे माणिक बाबाचे पुतणे, मग पुतण्या गादीवर बसवायचे का शिष्य बसवायचे? आणि लक्षात ठेवा, हा महाभारतापासून पुतण्याचा वाद आहे बरं का. होय, सर्व महाराष्ट्राला माहिती, महाभारतापासून पुतण्याचा वाद आहे, आहे की नाही? पांडव कुठे येऊ नाही ना हे करू वाटले भावाची मुलं, म्हणून तर एवढं मोठं महाभारत झालं ना. त्याच्यानंतर महाराष्ट्रात माहितीच आहे तुम्हाला सगळ्याला अभ्यास, मी कशाला सांगू आता कोणाकोणाचा मोठा मोठा पुतण्याचा वाद आणि कसं कसं घडत चाललंय. तर गडावर सुद्धा हेच घडलं. आणि त्यावेळेस कोर्ट होता हैदराबाद, तिथं केस चालू होती. अगोदर आष्टी, नंतर हैदराबाद. आष्टीचा निकाल व्यवस्थित लागला, पण पुढे ते हैदराबादला गेले. आणि भगवान बाबांनी ठरवलं कशासाठी वाद करायचा, किती कोर्टामध्ये केसेस करायच्या. माणसं म्हणतात ना, शहाण्या माणसांनी कोर्टाची पायरी आणि दवाखान्याची पायरी चढायची वेळ येऊ नये, पण कधीच कोर्टाची पायरी चढू नये, तडजोड करावी आणि इथंच बसावं, कोर्टाच्या नादी लागू नये. हैदराबादला वाद गेला, पण बाबा हजरच झाले नाही, म्हणजे नकोच आपल्याला. शेवटी निकाल हा त्या बाजूनी लागला. आणि मग तोपर्यंत बाबा खांब्याला इकडे बाहेर थांबलेले होते. कळालं की गड गेला. मग बीडचे कलेक्टर आले. तर तुम्हाला सांगतो, धर्मपीठाचं ट्रस्ट आणि ह्या सगळ्या गोष्टी सोप्या नसतात, फार कठीण असतात.
कलेक्टर आले, भगवान बाबाला काही लोक म्हणले तुम्ही वरती जाऊ नका. बाबा म्हणले नाही मी जाणार. गेले. बाबाच्या जवळच्या ज्या चाव्या होत्या त्या बाबांनी पूर्ण चाव्या त्या कलेक्टरच्या हातात दिल्या. कलेक्टरनी मग त्या ट्रस्टीच्या हातामध्ये दिल्या. आणि भगवान बाबाने सोलापूरचे मिस्त्री गौंडी आणून बनवलेली माडी, केलेलं किल्ल्यासारखं ते बांधकाम. नारायणगड म्हणजे धाकटी पंढरी. आणि तुम्ही मला सांगा, माणूस 6 महिने जर एखाद्याकडे किरायनी राहिला तर रूम सोडू वाटत नाही. ज्यांनी वयाच्या 11व्या वर्षी आलेले बाबा 40 वर्ष ज्या गडावर होते, काय वाईट वाटलं असेल, काय वेदना झाल्या असतील. पण बाबा आज निघाले. माणिक बाबाच्या समाधीचं दर्शन घेतलं, नगद नारायण महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. आज शिखरावरून नजर फिरवली, गडाकडे नजर फिरवली, आज भगवान बाबा शांत आणि उदास झालेले आहेत. जेव्हा बाबा निघाले तेव्हा एक तुळशी वृंदावन ढासळलं अपशकून. आंधळे पांगळे बाबाच्या पाठीमाग रडायला लागले, बाबा तुम्ही गेलात तर आम्ही कोणाकडे पाहून जगायचं? कारण त्या आंधळ्या पांगळ्यालाही बाबांनी प्रेम दिलेलं. जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले तोच साधू ओळखावा, देव तेथेच जाणावा. असे बाबा. पक्ष्यांचा किलबिलाट सुरू आहे, गाई वासरं हमरू लागलेली आहेत. पण बाबाने गटण्या नावाचा एक घोडा होता, जरा कमी उंचीचा काळा घोडा, त्या गटण्या नावाच्या घोड्यावर बसले. आणि सूर्य असताना बाबा गडावरून नाही उतरले, सूर्यास्त झाल्यानंतर, अंधार पडल्यानंतर. का तर बाबाच्या समोर सर्व अंधारच पडलेला होता, म्हणून अंधारातच बाबा निघाले, उजाडात नाही. नारायणगड खाली उतरले. त्यावेळेस खांब्यावरून ते खोकरमोहला आले, तिथून नगरला आले, तिथं निराळे पाटील, मग ते बनुबाई पाटील, बाजीराव पाटलाला म्हणल्या बाबाला घेऊन या. बाबा म्हणले नाही, मला हिमालयात जायचंय. पण नाही, मग धोम्मे गडावर बाबांना नंतर आणलं. अगोदर बाजीराव पाटलाची जी खरवंडी होती तिथं नाच गाण्याचा कार्यक्रम चालायचा बैठकीत, ते पूर्ण बंद केलं आणि तिथं कीर्तन भजन होऊ लागलं, सगळे धावले. मग जवळच 5 किलोमीटर अंतरावर कुठलंच गाव नाही असा धौम्यगड ज्याला म्हणायचे, धौम्य ऋषीची समाधी, त्या ठिकाणी सर्व लोक धावले. जसे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करत असताना दऱ्या खोऱ्यातून मावळे धावले, तसं भगवान बाबांना गड स्थापन करत असताना दऱ्या खोऱ्यातून वाडी वस्ती तांड्यावरून लोक धावले. गडासाठी पायवाट केली पहिल्यांदा आणि अशा दगडाच्या बालीवर बसून बाबा आंघोळ करायचे, लोकांच्या डोळ्यात पाणी यायचं, कारण एवढा मोठा राजाचं वैभव असणारे बाबा पण आज उघड्यावर आंघोळ करतात. मग काय सांगू, त्या ठिकाणी सगळी लोक यायची. आणि तुम्हाला एक महत्वाचा प्रसंग सांगेल. त्यावेळेस तिंतरवणीची लोक बँडबाजा वाजत गाजत सगळ्या गावांनी वर्गणी केली आणि भगवान बाबाला कपडे आणले होते आहेर गडावर देण्यासाठी.
तेवढ्यात तिथं माणसं म्हणतात ना, दुःखाची माय हलकी करावी म्हणून नवे कपडे घेतल्या जातात. तिथं श्री संत वामन भाऊ आलेले आणि बाबाला आहेर चढवणार, कपडे चढवणार, एवढ्यात भाऊ आले. बाबा म्हणले थांबा, अरे ते कपडे मला नका घालू, ते कपडे वामन भाऊला घाला. काय बाबाची उंची होती. त्यावेळेस भाऊचे वाक्य आहेत, भगवान बाबा अरे दुःखात सुद्धा तुम्ही आमचीच आठवण करता, त्याला म्हणतात बाबा. आता आमचे महाराज असं करतील का हो? हा, खूप खूप बदल झाला आता. तसं बाबा भाऊ प्रेमही दोघांचं तेवढंच होतं. आणि मग त्या धौम्य गडावर गड स्थापन केला. स्वतः भगवान बाबांनी चुन्याचा गाणा स्वतः बाबांनी हाकलला. आणि मग या महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब यांना गडावर आणलं. जेव्हा यशवंतराव चव्हाण साहेब गडावर आले, भगवान बाबाच्या पायाला वाकायला लागले, पण बाबाने वाकू दिलं नाही. दोघांनी एकमेकाला मिठी मारली. एक होते देशभक्त, एक होते देवभक्त. दोघंही त्यांच्या त्यांच्या दिशेने झपाटलेली माणसं होती. यशवंतराव चव्हाण साहेब वारले तर त्यांच्या पत्नीकडं रूमचा किराया द्यायला 500 रुपये नव्हते, असे मुख्यमंत्री होते ते सुद्धा. आणि गडाचं दर्शन घेतलं, पांडुरंगाचं बघितलं गड फिरून. मुख्यमंत्र्याने विचारलं, बाबा कुठले गौंडी आणले होते, कुठला आर्किटेक्ट लावला होता, कुठला इंजिनियर? भगवान बाबा म्हणले, कसला आर्किटेक्ट आणि इंजिनियर हे आम्हीच बनवलंय. मुख्यमंत्र्यांना विशेष वाटलं. आणि मग ज्या ठिकाणी लाखो लोक गोळा झालेले, आता तुम्ही जसे बसला तसे, मुख्यमंत्र्याचे त्यावेळेसचे वाक्य आहेत, तोपर्यंत त्या गडाला धौम्यगड म्हणत होते. मुख्यमंत्री म्हणले, अशा दऱ्या खोऱ्या डोंगरावर एवढा अथांग समुद्रासारखा जनसमुदाय या ठिकाणी भगवान बाबाने गोळा केला आहे. बाबासाठी तुम्ही एवढे लोक धावून आलात, तर आता इथून पुढे या गडाला धौम्यगड म्हणू नका, तर या गडाला भगवान गड म्हणा. चंद्र सूर्य असेपर्यंत गड हा अजरामर आहे. त्याच्यानंतर भगवान बाबाचं तिकीट प्रकाशन झालं. बाबाचं तिकीट सुद्धा पोस्टाचं तिकीट प्रकाशन झालं. हे काम कोणी केलं? या देशाचे लोकनेते माजी केंद्रीय ग्राम विकास मंत्री आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी बाबाचं तिकीट प्रकाशन केलं. त्यांनी आयुष्यभर मला मुंबई दिसती, दिल्ली दिसती, कधी बाबांचं दर्शनच घ्यायचं साहेबांनी. साहेबाकडे सगळेच आले हो, सगळेच आले. पाठीमाग छत्रपती संभाजीराजे शाहू महाराजांचे वंशज ते सुद्धा गडावर आले. अनेक लोक भगवान गडावर, अनेक जाती धर्माची लोक येतात जातात. आणि त्या काळात मला एका गोष्टीची कमाल वाटते की आमदार, खासदार, मंत्री आपल्याला आता माहीत झालं, पण भगवान बाबाने त्या काळात मुख्यमंत्री आणले म्हणजे बाबाची उंची किती मोठी होती.
किती पुरोगामी विचाराचे बाबा होते. बाळासाहेब भारदे ही बुद्धिमान लोक, विनोबा भावे हे बाबा बरोबर, ही एवढी मोठी माणसं होती बाबा बरोबर, कारण बाबाच तेवढे बुद्धिमान होते. बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी, पाण्यावर बसून बाबाने ज्ञानेश्वरी वाचली आणि कार्य भगवान बाबाने केलं. शेवटच्या काळात रुबी हॉलला भगवान बाबा गेले आणि तिथं त्यांचा देह त्यांनी सोडला. शेवटच्या काळात सुद्धा भगवान बाबांनी सांगितलं ज्ञानेश्वरी वाचा, पण ऐकू येईना तर म्हणले ज्ञानेश्वरी ग्रंथ माझ्या छातीवर ठेवा, ज्ञानोबा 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 म्हणून आपल्या प्राणज्योत भगवान बाबाने विलीन केली. तो दिवस होता 1965चा. ती गर्दी तो विचारायचं काम नाही. त्याच्यानंतर गुरुवर्य महंत भीमसिंह महाराज यांना गादीवर बसवण्यात आलं. भगवान बाबाची श्रद्धा ज्ञानेश्वर महाराजासारख्या संतावर होती, ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथावर होती आणि वारकरी संप्रदायासारख्या पंथावर होती, म्हणून भगवान बाबा मोठे ठरले गेले. एकनिष्ठ श्रद्धा बाबाची होती. विठ्ठल. असे भगवान बाबा आज मी आपल्या समोर दादा पूर्ण बाबाचं चरित्र मांडलं. आणि जेव्हा भगवान बाबाची आई कौतुकाबाई माता ह्या वारल्या आणि गहिनीनाथगड वामन भाऊ महाराज यांना कळालं, बाबा अंत्यविधीला नव्हते पण भाऊ येत होते. भगवान बाबांच्या आईचं प्रेत लाकडं रचले त्याच्यावर ठेवलं. अग्निडाग देणार तोपर्यंत कुणीतरी म्हणलं थांबा थांबा भाऊ आले. आता आपण वारलेल्या माणसाचं एकतर तोंड पाहतो किंवा पायाचं दर्शन घेतो. भाऊने हे दोन्ही केलं नाही. भगवान बाबाच्या मातोश्री कौतुकाबाई माता यांच्या पोटावरच सरपण बाजूला केलं आणि वैराग्याचे महामेरू सूर्यासारखं ज्या भाऊचं तेज होतं रखरखत, त्या भाऊने भगवान बाबाच्या आईच्या पोटावर डोकं ठेवलं आणि ढसा ढसा भाऊ रडले हो.
धन्य त्याची माया,
धन्य त्याची माय प्रसवली. आणि त्यावेळेस भाऊ म्हणले की माते, खरंच तुझं हे हृदय आहे, ज्या पोटाने भगवान बाबा सारखा हिरा जन्माला घातला ते उदर धन्य आहे. म्हणून आईचं उदर फार धन्य असतं बरं का. म्हणून धन्य जियेचे कुशी जन्मले ज्ञानदेव, कुशीला धन्यता दिली आईच्या. म्हणून कधी माता माऊलीनं लक्षात ठेवा, माणसं शिवी देताना बापावर घालून कधी शिवी देत नाहीत, मग कोणावर घालून देतात? आईवर. मुलगा कर्तबगार निवडला तरी आईलाच धन्यता, आणि मुलगा वाईट निवडला तरी शिवी आईलाच खावं लागतात. म्हणून माऊल्यांनो, चांगली मुलं जन्माला घालायची तरच उपयोग आहे, नाही तर काही नाही. म्हणून एवढं मोठं महत्व आहे अशा या भगवान बाबांचं. म्हणून बाबांचा महिमा, संत भगवान बाबा सारखं महत्व आणि त्यांची योग्यता आपण काय वर्णन करू?
संतान सरता केलो तैसा.
संतानी सरता केलो तैशा परी, चंदनाने बोरी व्यापियेल्या. म्हणून म्हणतात संतांनी सरता केलो तैशा परी, चंदनाने बोरी व्यापियेल्या. चंदन.